खरं तर गांधी जयंती येत्या काही दिवसात येणार आहे आणि त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता ही सेवा पंधरवडा ही मोहीम राबवण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भागामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. मात्र वाकड परिसरात ही स्वच्छता मोहीम राबवत असताना एक धक्कादायक घटना घडली. एका स्वच्छता कर्मचाऱ्याचा जे आहे या ठिकाणी अपघाती मृत्यू झालेला आहे. आपण त्याच ठिकाणी आहोत, आता वाकडच्या या परिसरात आपण आहोत. वाकडचा दवाखाना या ठिकाणी आणि त्याच्याच बाहेर आपण या ठिकाणी पाहतोय हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी एक स्वच्छता कर्मचारी जो आहे त्या ठिकाणी साफसफाई करत असताना मागून येणाऱ्या एका चारचाकी वाहनाने त्याला अक्षरशः चिरडलंय. विशेष म्हणजे तो अपघात इतका भीषण होता की त्याला जवळच असलेल्या थेरगाव हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झालेला आहे. नेमकं या ठिकाणी काय घडलं होतं, या ठिकाणचे प्रत्यक्षदर्शी काय सांगतात ते आपण जाणून घेऊया. या ठिकाणी जे पालिकेचे अजून एक कर्मचारी आहे ते आपल्याला माहिती देणार आहे नेमकी काय घटना घडली आहे, त्यांच्याकडनं आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. दादा, नेमकं काय घटना घडली होती? पालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती, मात्र आपण पाहतोय एक दुर्दैवी घटना घडली, नेमकं काय प्रकाराने काय सांगाल?
काल सकाळी नेहमीप्रमाणे सर्व कर्मचारी आपलं स्वच्छता ही सेवा या अंतर्गत एकत्रित काम करत होते. संबंधित आरोग्य निरीक्षक आणि मुकादम हे सगळं कामकाज करून घेत होते. आणि त्यावेळेस सर्व ग्रुपने काम चालू होतं. ग्रुपने काम चालू असताना हे हे शेवटचं चेंबर होता, एक्स्ट्रा वॉटर चेंबर साईडला कडलं ते माती भरलं होतं, तर होल मोकळे करत काम चालू होतं आणि त्यांच्यासोबत काही सहकारी कर्मचारी होते. त्यावेळेस अचानक ही घटना घडली आणि सदरची घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. तर संबंधित कर्मचाऱ्याला आमच्या महापालिकेकडून जे आहे ते नियमानुसार ते सर्व लाभ ते देण्यात येतील आणि योग्य ते न्याय मिळवून देण्यात येईल असे आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे आणि त्याचा पुढील तपास चालू आहे.
नेमकी काय घटना घडली होती, जे मृत्युमुखी पडलं त्यांचं नाव काय, नेमका घटनाक्रम काय होता, काय सांगाल?
जे मृत्युमुखी पडले ते मुके मुकेश रणपिसे मुकेश रणपिसे हे असून आता नुकतेच ते घंटागाडीमधून आपल्याकडे महापालिकेमध्ये कायम त्यांना कायम करण्यात आले होते आणि त्यांना आता यावेळेस त्यांचं ते वेतन निश्चिती वगैरे सर्व त्यांना जे महापालिकेचे फरक वगैरे सगळे सगळे त्यांचं ते कामकाज चालू होतं. आज त्यामुळे त्यांना जे सुखाचे दिवस आले होते आणि ते नेमकंच अशी ही घटना दुर्दैवी घटना घडलेली आहे. तर त्यामुळे त्यामुळे आम्हाला काहीच का दिवसभर आम्ही ह्याच कामात होतो, त्यामुळे आम्हाला काहीच कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये अतिशय सगळं कर्मचारी वर्ग पण सगळं घाबरलेला आहे आणि ह्या सर्वांना सावरत आम्ही आज सकाळपासून ते कामकाज चालू आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी ते जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज आहे हे साफ करायचं काम करत होते, या ठिकाणी उभे होते. नेमकं काय घडलं होतं, कुठली गाडी आली मागून, नेमकं काय काय प्रकार काय झाला?
ह्या ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस का स्कॉर्पिओ काळ्या कलरची गाडी होती, स्कॉर्पिओ, तर ती अचानकच ते काम करत चालू असताना ते आमचे जे सहकारी होते तो तिथे खाली असं वाकून काम करत असताना अचानकच गाडी त्यांच्या अंगावरून गेलेली आणि बाकीचे कर्मचारी बाजूला झाले. त्याच्यामुळे ही दुर् ही अशी घटना घडली.
अ, निश्चित आपण पाहतोय अ, सर्व कर्मचारी वर्गांमध्ये एक अ, दुःखाचं वातावरण. मात्र हा जर परिसर पाहिला आपण, या ठिकाणी हे जे चेंबर आहे स्ट्रॉम वॉटरचं, ड्रेनेजचं चेंबर आहे, या ठिकाणी ते साफ करायचं काम करत होते. अ, आपण पाहतोय या ठिकाणी जे चेंबरचे होल आहेत ते कुठेतरी साफ करण्याचं काम सुरू होतं. या ठिकाणी ते कर्मचारी उभे होते, मात्र मागून येणारी एक अ, स्कॉर्पिओ वाहन, जसं अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ वाहन आली. या ठिकाणी काही वेळ ती थांबली होती असं देखील समजतंय. मात्र अचानकपणे अ, कदाचित अ, त्या स्कॉर्पिओ ड्रायव्हरला दिसलं नसेल, अ, समोर एक कर्मचारी काम करतो आणि मा- अ, त- अ, ती स्कॉर्पिओ जी आहे ती पुढच्या दिशेने अ, जाऊ लागली आणि त्याच्यामध्ये जो आहे तो कर्मचारी त्या गाडीखाली आला आणि नेमकं अ, गाडीखाली आल्यानंतर वाहनाचं जे चाक आहे ते त्याच्या डोक्यावरनं गेलं आणि त्याचा त्यामध्ये मृत्यू झाला. विशेष म्हणजे त्याच गाडीमध्ये त्याला अ, आजूबाजू अ, जे इतर कर्मचारी होते त्यांनी त्याच गाडीमध्ये टाकून त्याला जवळच्याच थेरगाव रुग्णालयात नेलं. मात्र रुग्णालयात नेलं असता अ, त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाल्याचं समजलं. आता नेमकं अ, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, अ, जे परमनंट झालेले जो कर्मचारी होता त्याच्या कुटुंबाला आता महानगरपालिकेच्या वतीने त्याचबरोबर शासनाच्या वतीने काय आर्थिक मदत होते हे देखील आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न दरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.